परभणी घटनेच्या निषेधार्थ मंगळवेढा येथे सर्वपक्षीय रास्ता रोको. संविधानाचं रक्षण करणे ही सर्व भारतीयांची जबाबदारी, डी. के. साखरे. भारतीय संविधान हे जगातील सर्वश्रेष्ठ संविधान असून संविधानाचं रक्षण करणे ही सर्व भारतीयांची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन दलित अत्याचार विरोधी कृती समितीचे संस्थापक डी. के. साखरे यांनी केलंय. परभणी येथे देशद्रोही समाजकंटकाने केलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेच्या निषेधार्थ व शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसांनी केलेल्या हत्येच्या निषेधार्थ बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी मंगळवेढा येथील शहीद किसन माने चौक येथे आयोजित केलेल्या सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते मारुती गायकवाड, माजी नगरसेवक प्रवीण खवतोडे, विक्रम अवघडे, खंडू खंदारे, गणेश धोत्रे, मराठा आघाडीचे पोपट पडवळे, विजय शिकतोडे, सिद्धार्थ लोकरे, सागर जाधव, जनार्दन अवघडे, लक्ष्मण गायकवाड, नितीन सोनवले, विकास सोनवले, प्रदीप परकाळे, अशोक शिवशरण, प्रदीप खवतोडे, सागर जाधव, सागर खरबडे, नेताजी अवघडे, बाळासाहेब निकम, सुभाष भंडारे यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना साखरे म्हणाले की, संविधान हाच या देशाचा धर्मग्रंथ असून भारत देश संविधानावर चालतो. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवण्यात यावा. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबास भरीव आर्थिक मदत करून त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं आणि भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची राज्य आणि केंद्र सरकारने खबरदारी घ्यावी, अशा विविध मागण्या आंदोलनकर्त्यांच्याकडून करण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ नेते मारुती गायकवाड, सिद्धार्थ लोकरे, धनाजी माने, प्रदीप परकाळे आणि पोपट पडवळे यांनी आपल्या मनोगतातून परभणी घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी मंगळवेढा तहसीलच्या नायब तहसीलदार शुभांगी जाधव यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनकर्त्यांचं निवेदन स्वीकारलं, तर पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांनी जातीने उपस्थित राहून चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
भारतीय राज्यघटनेची प्रतिकृती आहे. त्या भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकानं विटंबना केली आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ जो आंबेडकरी जनसमुदाय आंदोलन करत होता, त्या आंदोलनावरती, आंदोलनकर्त्यावरती लाठीचार्ज करण्यात आला. लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाला हाताशी धरून तिथल्या भीमसैनिकांच्यावरती, आंदोलनकर्त्यांची खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. वास्तविक पाहता भारतीय राज्यघटना ही कुठल्या एका जातीस किंवा एका धर्मासाठी नाही, तर भारतीय राज्यघटनेचं रक्षण करणं आणि संरक्षण करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. असं असताना लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गानं आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांच्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. औरंगाबाद शहरामध्ये शांतता आणि परभणी शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात यावी आणि ज्या समाजकंटकानं भारतीय राज्यघटनेची विटंबना केली त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. याकरता हे आमचं आंदोलन या ठिकाणी आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी RNT madam आल्या, त्यांचं मी आभार मानतो आणि मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धवन साहेब त्यांना देखील आमचा काय संशय आला आणि त्यांनी देखील गरजेपेक्षा आम्हाला जास्त बंदोबस्त दिला, त्याबद्दल मी ढवण साहेबांचा देखील आभार व्यक्त करतो.
संविधान रक्षक कृती समिती मंगळवेढा यांनी जो आयोजित केलेला कृती समितीमध्ये सर्व पक्ष त्या कृती परिषदेच्या निमित्ताने सनदशीर मार्गाने जो निषेध या ठिकाणी या घटनेचा नोंदवलेला आहे त्याची नक्कीच आम्ही दखल घेऊन जिल्हा प्रशासनापर्यंत आपल्या भावना
आजचा कार्यक्रम संपला मी असं जाहीर.